छत्रपती संभाजी महाराजांनी 16 भाषा शिकल्या ते मूर्ख होते का? त्रिभाषा सूत्राबद्दल बोलताना संजय गायकवाडांचं महापुरुषांबद्दल वादग्रस्त वक्तव्य. छत्रपती संभाजी महाराज, ताराराणी, शिवराय आणि जिजाऊंचा अवमान करणाऱ्या आमदारांना जाहीर माफी मागावी, ठाकरेंच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या जयश्री शेळकेंची आमदार संजय गायकवाडांवर टीका. बाळासाहेब असताना शिवसेना 70-74च्या पुढे जात नव्हती, दोन भाऊ एकत्र आल्यानं काही फरक पडणार नाही, वेळ निघून गेली, संजय गायकवाडांचं वक्तव्य. पहलगाममध्ये धर्म विचारून मारलं, इथे भाषा विचारून मारतायत, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलारांची तुलना. अमराठी माणसांवरील अन्याय भाजप सहन करणार नाही, तुमच्या लेकरांची 3 भाषा त्यांनी शिकाव्या, इतरांच्या लेकरांनी का शिकू नये, आशिष शेलारांचा राज उद्धव ठाकरेंवर निशाणा. पहलगामचे दहशतवादी तुमचे कोणी होते का? किशोरी पेडणेकरांचा आशिष शेलारांवर घणाघात, दहशतवादी पळून कसे गेले, पेडणेकरांकडून सवाल उपस्थित. राज उद्धव ठाकरेंच्या मुद्द्यावर मंत्री प्रताप सरनाईकांचं एकनाथ शिंदेंना भावनिक पत्र, मराठीसाठी एकत्र आलो म्हणतात, मग वेगळे कोणासाठी झाले होतात, पत्रातून सवाल उपस्थित. दोन भाऊ एकत्र आल्यानं काल अनेक जण रडत होते, मनसे नेते अविनाश जाधवांची सत्ताधाऱ्यांवर टीका. मी मराठी बोलत नाही, हिंमत असेल तर महाराष्ट्रातून काढून दाखवा, भोजपुरी अभिनेते आणि भाजपचे माजी खासदार nirahua यांचं वादग्रस्त वक्तव्य. तुम्ही गरिबांना लक्ष का करता, प्रत्यक्षात हिंदीला विरोध करणारे लोक हे फुटीरतेचं राजकारण करत असल्याचं भोजपुरी अभिनेते निरहुआंचं वक्तव्य. धन्यवाद देवाभाऊ, तुमच्यामुळे एकत्र आले ठाकरे भाऊ, वाद संपले, विश्वास वाढला, महाराष्ट्राची नवी उभारी, विजय मेळाव्यानंतर ठाण्यात मनसेकडून बॅनरबाजी. आजच दिवाळी, आजच दसरा, दादर सेना भवन परिसरात बॅनर, कालच्या विजय मेळाव्यानंतर ठाकरे सेनेकडून बॅनरबाजी. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या विरोधात सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट, मनसे पदाधिकारी रोहन पवार विरोधात बाजारपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. ठाकरे बंधू हे कोणकोणत्या मुद्द्यांवर एकत्र आले हे जसजसं समोर येईल तसं तसं आम्ही वरिष्ठ नेतृत्वाशी बोलून पुढची दिशा ठरवू, congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांचं मोठं वक्तव्य. मीरा भाईंदरमध्ये मराठीवरून वाद सुरू असताना शिवसेनेचा उपक्रम, मीरा भाईंदरच्या शिवसेना शाखेत शिकवली जाणार मराठी भाषा. चंद्रपुरात काँग्रेसचे दुरावलेले बहीण भाऊ एकत्र, विजय वडेट्टीवार आणि प्रतिभा धानोरकर गैबी वली शहा दर्ग्यावर सुरू असलेल्या उरुसानिमित्त एकत्र.
होमिओपॅथी डॉक्टरांची महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये नोंद करण्याच्या निर्णयाला ॲलोपॅथी डॉक्टरांचा विरोध. मुख्यमंत्र्यांना लवकरात लवकर निर्णय मागे घेण्याची करणार विनंती. बच्चू कडूंचं विठ्ठलाकडे साकडं. मुख्यमंत्र्यांच्या तोंडून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची तारीख जाहीर होऊ दे, कडूंचं साकडं. भाजप नेते गणेश हाकेंनी स्वतःलाच नांगराला जुंपल्याचा प्रकार. भाजप नेते गणेश हाकेंकडून शेतकऱ्यांची त्यांनी थट्टा केली का, असा सवाल उपस्थित. अलिबागमधील आगीत जळालेले pnp natyagriha पुन्हा 3 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर होणार सुरू. उद्या शरद पवारांच्या हस्ते नाट्यगृहाच्या नूतनीकरण करण्यात येणार. महादेव मुंडे हत्या प्रकरणात पोलिसांनी नोंदवला विजयसिंह बाळा बांगर यांचा जबाब. आता महादेव मुंडेंच्या हत्या प्रकरणाच्या तपासाला येणार गती.